अजितदादा येऊन गेले दोनदा, दणदणीत भाषणं केली तुमच्या विरोधामध्ये.
हो, पण मी त्यांनी केलेली भाषणं जी आहेत त्या भाषणात त्यांनी ऊसाचे दर वगैरे याचेच उल्लेख केले. मागून त्यांना जे चिठ्ठी देत होते त्या चिठ्ठीप्रमाणे त्यांची भाषणं चालू होती. <laughs> मुद्दे मागून आले की ते त्यावर बोलायचे. तो प्रचार की थाटाचं ते भाषण होतं आणि त्यामुळं ठीक आहे आता.
पण इतकी वर्ष सोबत होतं, तुम्हाला अपेक्षित होतं की तुमच्या विरोधामध्ये इतकी ताकदीने उभं केलं जाईल, समोरच्या व्यक्तीला इतकी मदत केली जाईल निशिकांत पाटलांना?
तुम्हाला खरं सांगू का, इथले माझे स्थानिक विरोधी लोक जे होते तेही फोन करून सांगायचे, साहेब आम्ही तुमचंच काम करतोय. समोर विरोधी प्रचारच चालू नव्हता. अशी अनेक गाव आहेत की जिथं सभाही झाली नाही, विरोधी पक्षाच्या उमेदवारही गेला नाही, अशी काही गावं आहेत. प्रचार करणारे दोघं तिघं दोघं तिघंच फिरतायत, अशी काही गावं आहेत. त्यामुळं हे कोडं आहे की एवढी मतं कुठं गेली. <laughs>